श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, इंग्रजी नवीन वर्ष नुकतंच सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षातील पहिला सण जो आहे तर तो म्हणजे makar Sankranti. आता मकर संक्रांतीला या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे चौदा जानेवारीला आलेली आहे षटतिला एकादशी. तर आता या दिवशी आपल्याला कोणते पदार्थ खायचे नाहीये किंवा कोणते नियम पाळायचे आहे, कोणते पदार्थ खावे, कोणते पदार्थ खाऊ नये याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कारण की दोन हजार सव्वीस मध्ये makar Sankrant खूप खास आहे, कारण या दिवशी षटतिला एकादशी आहे असा हा दुहेरी योग जुळून आलेला आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी काय करावं, काय करू नये, उपवासाचे नियम, या दिवशी उपवास धरावा का, काय खावं, काय खाऊ नये आणि कोणती चूक ती चूक आपल्याला अजिबात करायची नाही अशी सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, संक्रांतीच्या आदल्या दिवसाला आपण bhogi म्हणत असतो. हा दिवस उपभोग घेण्याचा, आनंद साजरा करण्याचा असतो. त्याचबरोबर या दिवशी सकाळी अभंग स्नान करावं. bhogiki bhaji तयार करत असताना गाजर, वांगी, घेवडा, वाटाणा अशा सर्व शेंगांची मिळून आपण मिक्स भाजी जी आहे तर ती बनवत असतो आणि फळभाज्यांचा वापर करून तीळ घालून ही भाजी भोगीची जी आहे तर ती बनवली जाते. बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवून आस्वाद घ्यावा. भोगीच्या दिवशी घराची स्वच्छता करून अंगणामध्ये छानशी रांगोळी काढावी. दुसऱ्या दिवशी Sankranti असते, जी चौदा जानेवारी वार बुधवार या दिवशी असणार आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. याच दिवसापासून उत्तरायणाला सुरुवात होत असते. विशेष संयोग म्हणजे Sankranti आणि तिला एकादशी यंदा संक्रांतीला एकत्र आले आहेत. यंदा चौदा जानेवारीला makar Sankranti सोबतच षटतिला एकादशी सुद्धा आहे. याचा परिणाम आणि उपासना या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि भगवान सूर्यनारायण या दोघांचीही कृपा आपल्याला प्राप्त करण्याची संधी ही आलेली आहे. आणि ओम गृणी सूर्याय नम मंत्र परत एकदा सांगते, ओम गृणी सूर्याय नम या मंत्राचा जप करून भगवान सूर्यदेवांना या दिवशी अर्घ अर्घ्य अर्पण करावं. भगवान विष्णुदेवांची देखील सेवा या दिवशी आवर्जून करावी. तुळशीपत्र आवर्जून भगवान विष्णुदेवांना अर्पण करावे. एकादशी असल्याने अनेक जण उपवास धरतात.
जर तुम्ही एकादशी पाळत असाल तर एकादशीचा उपवास करावा करावा का? Sankranti च्या दानाचे महत्त्व मोठे असल्यामुळे उपवास असला तरी दानधर्म करावा का, असे अनेक प्रश्न हा आपल्या मनामध्ये तयार होत असतात. तर मग या दिवशी काय करावं, तर नदीमध्ये किंवा पाण्यात तीळ टाकून स्नान करावं, सुघड सुगड पूजन करावं आणि सुवासिनींना वाण द्यावं, अन्नदान, वस्त्रदान किंवा तिळाचं दान करावं. यंदा Sankranti चे वाण हा भाग असून तिने पिवळं वस्त्र परिधान केलं आहे, त्यामुळे शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला टाळायचे आहे. कोणाशीही वाद घालू नये किंवा कठोर बोलू नये, झाडे किंवा गवत कापू नये. Sankranti च्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हटलं जातं. देवीने या दिवशी किंकासूर राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून याला करी दिन या नावाने सुद्धा ओळखलं जातं. हा दिवस शुभ कार्यासाठी वरला वर्ज्य मानला जातो, परंतु हा दिवस कुलदेवतेच्या उपासनेसाठी मानला जातो. या दिवशी एकमेकांना तिळगुळ देऊन स्नेह वाढवावा. या तिन्ही दिवसात तिळाला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तीळ मिश्रित पाणी पिणे, तिळाचं उटणं लावणे, तिळाचं दान करणे आणि तिळाचे पदार्थ खाणे हे आरोग्यासाठी आणि आध्यात्मिकदृष्ट्या शुभ मानले जाते. Sankranti ला आकाशाकडे बघून पतंग ओढवल्याने डोळ्याचे विकार दूर होतात आणि सूर्याची कोवळी किरणे शरीराला मिळतात. आता बघूया की नेमकं Sankranti आणि एकादशी एकत्र आलेली आहे, तर मग नेमकं या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा. या दिवशी आहाराबाबत खूप सावधगिरी आपल्याला बाळगा बाळगायची असते, कारण एकादशीला अन्न वर्ज्य असतं, तर Sankranti ला तीळ आणि भाज्यांचं विशेष महत्त्व असतं. तर मग या एकादशीचं नावच षटतिला आहे, त्यामुळे या दिवशी सहा प्रकारच्या तिळांचा वापर करावा. सहा प्रकारे तीळ वापर करत असताना स्नानामध्ये वापरावे, उटणं तयार करताना वापरावे, तर्पण करताना, दान करताना, भोजन करताना आणि हवन करताना तिळाचा वापर करावा. फळे आणि कंदमुळे, जर तुम्ही एकादशीचा उपवास करत असाल तर मग रताळी, बटाळे बटाटे, फोळे आणि दूध घेऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्ही उपवास करत नसाल तर मग Sankranti च्या दिवशी गाजर, वांगी, ओला हरभरा, घेवडा, वाटाणा, तीळ घातलेली मिश्र भाजी जी आहे तर ती खाणं शुभ मानले जाते. एकादशी असल्याने तांदूळ, गहू, डाळी आणि इतर कोणतेही धान्य खाणे पूर्णपणे वर्ज्य आहे. जर तुम्हाला उपवास असेल तर उपवास नसेल तरीही तुम्हाला तांदूळ जे आहे तर ते वर्ज्य करायचेच आहे, कारण की या दिवशी एकादशी असल्यामुळे आपल्याला तांदूळ जो आहे तर तो चुकून सुद्धा खायचा नाहीये. आणि त्याचबरोबर Sankranti देवीने यंदा पायसम खाण्यासाठी घेतलेला आहे, त्यामुळे तांदूळाचे सेवन हे यंदा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. कांदा, लसूण, मांस मध्ये आणि तिखट मसालेदार पदार्थ या दिवशी खाणं टाळावं. यंदा Sankranti देवी पायस खीर भक्षण करत आहे, त्यामुळे Sankranti च्या दिवशी दूध किंवा दुधाचे पदार्थ तांदूळ खाणे टाळावे असं शास्त्रामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. एकादशीला भगवान श्रीहरी विष्णुदेवांची पूजा केली जाते, पण या दिवशी तुळशीची पानं मात्र किंवा मंजिरी झालं तर आपल्याला तोडायची नाहीये. ती आदल्या दिवशीच आपल्याला पानं मंजिरी जी आहे तुळशीची तर ती तोडून ठेवायची आहे. शास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी लिंबाच्या किंवा इतर काड्याने दात घासू नये, झाडाला इजा होऊ नये, कोणत्याही झाडाची डहाळी पानं तोडू नये, म्हणून तुम्ही पाण्याने गुळण्या करून स्वच्छ तोंड करू शकता. संक्रांत आणि एकादशी या दोन्ही दिवशी केस कापणे, नखे काढणे, दाढी करणे अतिशय अत्यंत अशुभ मानले जाते. या दिवशी दुसऱ्याच्या घरचं अन्न खाणं टाळावं. स्वतःच्या घरात बनवलेलं अन्न सात्विक अन्नच खावं. यंदा Sankranti ने Sankranti चे पिवळे वस्त्र आहे, त्यामुळे स्वतः पिवळे कपडे टाळून इतर रंगाचे उदाहरणार्थ काळे, लाल, हिरवे कपडे परिधान करावे. Sankranti च्या दिवशी सांगितल्या पद्धतीने हे सर्व आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या करायच्या असतात. या दिवशी गाईला गवत किंवा गोळपोळी खायला दिल्याने पितृदोष दूर होतो. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावरती तिळाचा दिवा दिवा लावावा, हा आवर्जून लावावा. जर तुम्ही दर महिन्याची एकादशी करत असाल तर नक्कीच उपवास धरावा. संक्रांत हा सण असला तरी एकादशीचं व्रत हे नित्यव्रत आहे. उपवास धरल्याने Sankranti च्या दानाचं फळ अधिक पटीने प्राप्त होतं. जर शारीरिक कारणास्तव उपवास शक्य नसेल तर किमान तांदूळ आणि धान्य खाणं टाळावं. यंदा संक्रांत आणि एकादशीचं एकत्र एकादशी व्रत एकत्र आल्यामुळे अनेक प्रकारचे योग जे आहेत तर ते तयार झालेले आहे. साधारणपणे Sankranti ला तिळाचं महत्त्व असतं आणि षटतिला एकादशीला तीळ हेच केंद्रस्थानी असतात. या दिवशी तिळाचा सहा प्रकारे वापर आपण बघितलेला आहे, तो कशा पद्धतीने करायचा आहे. Sankranti च्या दिवशी सूर्य उतरण्यात प्रवेश करतो. उतरण्याचा हा देवांचा काळ मानला जातो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि भगवान सूर्यदेव यांची एकाच वेळी उपासना करण्याचा विष्णू सूर्ययोग तयार झालेला आहे. यामुळे पितृदोष निवारण आणि कीर्तिवृद्धीसाठी हा दिवस अतिशय अत्यंत सर्वोत्तम ठरतो. शास्त्रानुसार बुध ग्रहाचा वार आणि सूर्याचा संग सूर्याचा संक्रांत प्रवेश यामुळे बुद्धी आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. ज्यांच्या पत्रिकेत बुध किंवा सूर्य कमजोर आहेत त्यांनी या दिवशी केलेल्या दानामुळे खास विशेष लाभ मिळतो. या दिवशी ग्रहाच्या स्थितीनुसार अनेक ठिकाणी अमृत सिद्धयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग यासारखे शुभ कालखंड तयार होता. याचा अर्थ असा की या दिवशी तुम्ही जे काही सत्कर्म कराल त्याचे फळ तुम्हाला कितीतरी हजार पटीने प्राप्त होणार आहे. ज्यांना नोकरीत प्रमोशन हवे त्यांनी या दिवशी सूर्याला थोडंसं कुंकू घालून आवर्जून अर्घ्य अर्पण करावं. षटतिला एकादशीमुळे शरीरातील विषारी घटक बाहेर पडण्यास मदत होते आणि सूर्याच्या उतरण्यामुळे प्रवेशामुळे शरीराला नवीन ऊर्जा मिळते. Sankranti ने आसुरी शक्तीचा नाश केला आहे, त्यामुळे या दिवशी घरामध्ये गोगुळ किंवा काबूर जाळल्याने घरातील नकारात्मक गोगुळ धूप जाळल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण मा संक्रांत आणि एकादशीची माहिती बघितलेली आहे. या दिवशी काय करावं, काय करू नये, कोणत्या चुका टाळाव्या, काय खावं, काय खाऊ नये, त्याचबरोबर कोणते योग तयार झालेले आहेत बघा. यंदाची संक्रांत सामान्य नाही. एका बाजूला सूर्याचा मकर प्रवेश आणि दुसऱ्या बाजूला भगवान विष्णू देव विष्णूंची लाडकी षटतिला एकादशी हा संयोग योग आहे, जिथे तुम्ही दिलेलं एक तीळ सुद्धा सोन्या सोन्याच्या दानासारखे फळ देईन, म्हणून या संधीचं सोनं आपल्याला आवर्जून करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काही गोष्टीच्या नियमांचं पालन जे आहे तर ते मकर Sankranti च्या दिवशी करायचं आहे. काही गोष्टी ज्या आहेत तर त्या दान देखील करायच्या आहे आणि कोणते पदार्थ खायचे आहे, कोणते पदार्थ खायचे नाहीये ही सर्व माहिती तुमच्या बरोबर मी व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. आशा करते व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती सर्वांना समजलीच असेल, आवडलीच असेल. तर आवडला व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी कधीही व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन जे आहे तर ते सर्वात अगोदर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.